25 वर्ष होत आली.
बर.
मी इथं आता म्हातारी झाली असं रस्त्याला बसून उठून.
हा हा हा.
पण नाही इथं सोय नाही, घाण आहे इथं.
बर.
हा.
पण पुरुष
बाथरूमला वगैरे कोणाला जायचं असेल तर इथे जवळपास नाहीये काही.
तुमचे का?
आमचे कामगार जातात इथे बँकेच्या मागे एक मोठं ग्राउंड आहे, छोटस मैदान आहे, तिथेच जातात उघड्यावरच.
हा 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 हा
आणि तिथे तर कचरा कुंडीही नाहीये, तिथे कचरा सुद्धा पडतोय आणि तिथेच ते लघुशंका पण करतात आहेत.
हा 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 हा.
बघू तिकडे मागं प्लॉट आहे, तिकडे मुत जाते, ही रिकामी जागा पडीक तशी आहे, तिथंच लघुशंका करतात सगळे.
बरोबर. तर
कचरा कुंडी व्यवस्थित नाहीये, स्वच्छता नाहीये.
हा
आमच्या घराच्या समोर खूप कचरा असतो.
हे पलीकडे
ड्रेनेज पण काय कायम चोकअप असतं, आजच मोकळा आहे, नाहीतर कंटिन्यू गच्च भरलेलं असतंय.
हा
बाहेर जायची सवय ही नाही हो, सोय नाही, घाण आहे.
बाथरूमची सोय नाही तिथं जवळ कुठंच नाही का?
नाही काय बाथरूमची सोय नाही, नाही.
हा करतोय. खरं पंढरपूरची नगरपालिका तुम्ही त्याची अवस्था बघितली असेल, पंढरपूरच्या नगरपालिकेच्या पाठीमागची अवस्था बघितली असेल. आणि मी आता आहे सगळ्यात महत्वाचा मध्यवर्ती ठिकाण म्हणजे आपल्या महावीर नगरमध्ये. महावीर नगरमध्ये जर बघायला गेलं तर या बाजूला मोठी अशी SBI bank आहे, समोरच्या बाजूला मोठे मोठे कपड्याचे वेगवेगळे दुकान आहेत, बीज भंडार आहे. त्या बाजूला बघितलं तर गांधीचं मोठं दुकान आहे. त्या पलीकडे गेलं तर पंढरपूरचं सगळ्यात मोठं म्हणजे प्रेरणा बीज भंडार आहे. या बाजूला पाठीमागे बघितलं तर कपड्याची मोठी या ठिकाणी दुकान आहे. ती पूर्ण संपूर्ण गजबजलेला परिसर असेल, पण या परिसराची अवस्था नेमकी काय झाली आहे किंवा काय केली आहे त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. तर तो एवढा मोठा परिसर असताना पण अक्षरशः या भागामध्ये कोणतीही देखील बाथरूमची शौचालयाची सुविधा या नगरपालिकेनं आजपर्यंत करण्यात आलेली नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे बघितलं असेल, तुम्ही पंढरपूरकर असाल किंवा या भागामध्ये तुम्ही फिरत असाल तर तुम्हाला देखील माहित आहे तो प्रश्न. या भागामध्ये या पाठीमागच्या बाजूमध्ये त्या ठिकाणी शौचालयाला किंवा लघवी बाथरूमसाठी या ठिकाणी जावं लागतंय. मोठ्या प्रमाणात महिला कर्मचारी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत असतील. या महत्वाचा प्रश्न आहे तो, आणि तो जाणार कुठं, तर हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पार्किंगची देखील वाईट अवस्था या भागामध्ये आहे. मोठी वर्दळ आहे, गावाकडून लोक मोठ्या प्रमाणात या भागामध्ये येतात, पण नेमक्या गाड्या कुठं लावायचा हा देखील प्रश्न त्यांच्यापुढे उपस्थित होतोय. जर रस्त्यावरती गाड्या लावल्या तर या ठिकाणी असणारे अधिकारी असतील, RTO office असतील, त्यांच्या गाड्या उचलून नेऊन त्यांच्यावर दंड टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सातत्यानं झालाय. आणि त्यांना त्या ठिकाणी गाड्या लावायला पार्किंगची सोय देखील या भागामध्ये नाही. खरं तर गेली 40 वर्ष झालं नगरपालिका पंढरपूरमध्ये काय काम करते हा प्रश्न सातत्याने या नागरिकाकडून उपस्थित होतोय. तर पंढरपूरमध्ये अतिशय महत्वाची आणि मोठी असणारी ही महावीर नगर ही मोठी बाजारपेठ आहे, तिथे मोठी उलाढाल होते, मोठे आर्थिक व्यवहार या भागामध्ये होतात. परंतु या भागामध्ये एवढं सगळं होत असताना पण विकास मात्र शून्य या ठिकाणी बघायला मिळतोय. धुळीचा मोठा प्रश्न आज संपूर्ण पंढरपूरमध्ये आहेच, तो देखील या भागामध्ये देखील धुळीचा मोठा प्रश्न आहे. आपण जर सामान्यपणे संपूर्ण जरी दुकानं बघितली किंवा त्याच्यावरती बोर्ड बघितले, ते बोर्ड पूर्णपणे त्या ठिकाणी धुळीने झाकून गेले आहेत. नेमकी ती पंढरपूरमध्ये असणारी जी आपण वारीच्या टायमाला जी मशीन बघितली होती, जी धुळीची धूळ स्वच्छ करत होती, जी VIP रस्त्याची धूळ स्वच्छ करत होती, ती मशीन नेमकी कुठं आहे आणि ती मशीन त्या ठिकाणी काय काम करते, कुठं असते सध्याला, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. काही लोक आहेत ती संवाद साधूया, बोलूया काय म्हणते या नगरपालिकेविषयी, इथल्या प्रश्नाविषयी, मूळ प्रश्नाविषयी. चला काय नमस्ते,
बोला.
कधीपासून चालू आहे आपला व्यवसाय?
आता 10-15 वर्ष झालं आहे.
बरं, इथं काय अडचण वाटते?
काय बाहेर जायची ही नाही हो, सोय नाही, घाण आहे.
बाथरूमची सोय नाही इथं जवळ कुठंच नाही का?
नाही काय बाथरूमची सोय नाही. नाही.
हा बर,
काय असं गोरगरिबाला रस्त्यावर बसून खायची घाण वाटते इथं, जेवा जेवते मी बसून.
इथंच धूळ.
तर लय धूळ उडती. काय आता ती 20-25 वर्ष होत आली मी इथं आता म्हातारी झाली असं रस्त्याला बसून इथून, पण नाही इथं सोय नाही, घाण आहे इथं.
बर, हा हा बर.
हा.
बाथरूमची सोय पाहिजे अशी चर्चा बघायला मिळते. तर हा जो तुम्ही भाग बघताय या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनाची लगबग असते, मोठ्या प्रमाणात वाहनं लावली जातात, पण त्यांना अधिकृतपणे या ठिकाणी कोणती देखील पार्किंगची सोय नाही. दुसरी त्याची बाजू बघायला गेली तर या ठिकाणी तुम्ही उघडपणे असा गटारी या पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी बघू शकताय. साधं अगदी हाकेच्या अंतरावरती इथं नगरपालिका आहे, तुम्ही बघू शकता खालीच नगरपालिका आहे इथं, आणि त्या नगरपालिकेच्या आवारात अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. महत्वाचं म्हणजे आपला विषय त्या ठिकाणी चालू आहे की बाथरूमची व्यवस्था या भागामध्ये अजून देखील कुठं नाही. या बाजू जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी लोक लघुशंका या ठिकाणी करत आहेत. हा खरं तर चिंतेचा किंवा हा लोकांच्या आरोग्याशी खेळला जाणारा महत्वाचा प्रश्न आहे. तर या भागामध्ये कोणती देखील तशा पद्धतीची सोयी सुविधा या नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून आजपर्यंत करण्यात आलेली नाही. लोकांना जायचं कुठं हा प्रश्न असतो, त्यामुळे लोक अशा पद्धतीने कुठं जिथं जागा दिसेल तिथं त्या त्या पद्धतीने लघुशंका त्या ठिकाणी करत आहेत. हा नमस्ते, आपला काय व्यवसाय सगळा?
नमस्ते. हो.
ओके, काय अडचण आहे महिलांना पंढरपूरमध्ये? काय अडचण होते? तुम्ही इथंच राहताय स्वतः? हा, काय अडचण येते या भागामध्ये?
हो, इथंच राहते. नाही, ह्या भागात कचरा कुंडी व्यवस्थित नाहीये, स्वच्छता नाहीये.
हा,
आमच्या घराच्या समोर खूप कचरा असतो.
हे पलीकडे तुमचं घर आहे तेच?
हेच घर आहे, ज्याच्या समोरच असतो.
हा, ते पलीकडे दरवाजा तुमचं तिथे ते घर आहे इथं. मध्ये तर सगळं प्राणी फिरतील की सगळे?
ते घर नाही. हो, खूप कचरा आहे.
हा
ते काय अजून झालेले नाहीत गटारी.
हा बर,
खूप तिथे रोड पार्किंगला गाड्यांना नेताना खूप अडचण येते.
मग तुम्ही कोणापाशी सांगत नाही, तक्रार बिक्रार करत नाही ह्याच्या सगळ्या?
झाली तक्रार, कधी करतील तेव्हा करतील.
दावा करतील, दावा करतील, तोपर्यंत काय करणार?
<chuckles> मग आता काय करणार?
हा, तर आम्हाला एक महिला देखील तिथं गाय भेटली. महिला अक्षरशः त्यांनी डोळ्यात पाणी आणलं की सांगायला की बाथरूमची कोणती सुविधा नाही या भागामध्ये, कोणती जवळ कसं आहे का सुविधा?
हा, इथे नाहीये कुठे.
कोणतीच नाही इथं, त्यामुळे ती दुर्गंधी मोठ्या प्रमाणात आहे इथं.
आहे.
बरोबर. तर सामान्यपणे हे प्रश्न पंढरपूरकरांचे आहेत. या भागामध्ये असणारा महत्वाचा प्रश्न म्हणजे बाथरूमची सुविधा असेल, पार्किंगची सुविधा असेल, कोणतीच प्रश्न या भागामध्ये अजून देखील सुटलेले नाहीत. तर भारत स्वतंत्र होण्याच्या आधी जे प्रश्न होते तेच प्रश्न या ठिकाणी अजून देखील बघायला मिळतात. त्यामुळे हा पंढरपूरकरांसाठी चिंतेचा प्रश्न म्हणावा लागेल. काका नमस्कार.
नमस्कार.
तर आम्ही तुमचं जुनं दुकान अगदी जेव्हापासून आम्हाला कळतंय तेव्हापासून दुकान बघतोय आणि दुकानात पुढची परिस्थिती तशीच बघतोय.
होय. हा, होय.
काय इथं पार्किंगची सोय कुठं आहे का नाही, काय परिस्थिती?
पार्किंगची काय सोय नाही, कस्टमर तर काय रोडलाच गाडी लावतो पुढं.
हा हा
काय मग गाडी एक, आणि मेन म्हणजे वन वे केला पाहिजे. पलीकडचा रोड आहे ना, हा रोड वन वे ठेवला तर मग अडचण नाही येणार ट्रॅफिकची.
हा हा बरोबर.
आणि ड्रेनेज पण काय कायम चोकअप असतं, आजच मोकळा आहे, नाहीतर कंटिन्यू गच्च भरलेलं असतंय.
हा, पण हे उघडच कसं काय?
ते उघडच आहे आता, काय इकडे अजून कामच झालं नाही ड्रेनेजचं, नाही झालं.
अजून ट्रेनची कामं नाही ते. हा,
हा, बाकी काय मग स्वच्छता पाहिजे. पार्किंगच मेन ह्या महावीरनगरमध्ये रोडला मेन पार्किंगचीच अडचण आहे खूप.
हा हा हा
आणि वन वे जर केला तुम्ही तर पार्किंग पलीकडचा रोड मोकळाच आहे, त्या रोडला जर वन वे तुम्ही केला तर हा आणि तो वन वे जर काय अडचण नाही येणार.
बरोबर बरोबर. धुळीची किती मोठी समस्या आहे?
धुळी तर काय विचार, खूप वर्षापासून धुळीचे प्रॉब्लेम काय व्यवस्थित नाही, रस्ते पण असेच आहेत सगळे. हा मिटला नाहीये.
हा हा ते धुळीचा प्रश्न मिटला नाही तर मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीची तक्रार करत नाही कोणा गोष्टी?
सांगितलेलं काय आता ड्रेनेजचे किती हेलपाटे घातले नगरपालिकेत, काय नाही बघ येतील जातील करतील.
हा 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 तिथं तुम्ही पंढरपूर म्हणून असाल, तुमच्याकडून कर वसुली असेल किंवा बाकीचं टॅक्स वसुली असेल, कर केलं ते टाइमवर तिथं
हा अहो आम्ही इन्सेंटिव्ह मध्ये हप्ता भरतो पाहिजे, म्हणजे ते मुदती आता 2% रिबेट मध्ये भरतो आम्ही पैसे नगरपालिकेचे.
नगरपालिकेचा? हा हा
आमच्या कधी आली पावती की त्या 2 दिवसात पैसे भरलेले असतात कुठली पण.
हा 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 बरोबर. हा
हा मध्ये आता पावसाळा होता कंटिन्यू, हे गटर निम्म्या रोडपर्यंत पाणी होतं कंटिन्यू.
हा हा
पण काय गिराक यायचं किंवा जायचं गिराक, पाणी शेवट गटरीचं पाणी रोडला कोण यायला लागले त्यात.
कोण म्हणून येणार एवढं? आणि मग बरोबर.
हा त्याला काय दुसरी दुकान नाही का आपलं सोडून?
महत्वाचा प्रश्न इथं बाथरूमची कोणती सोय नाही. आता या बाजूला बघितलं अतिशय पूर्ण लघुशंका लोकांनी केली रोडला तिथं,
आणि काय सगळं पलीकडे मोकळंच आहे, सगळं ओपनच आहे सगळं, कोणी पण नाही नाही ह्या महावीरनगरमध्ये कुठं सोय नाही.
कुठं तिथं बाथरूम सोय नाही हा अख्ख्या महावीरनगरमध्ये कुठंच बाथरूम सोय नाही व्यवस्थित नाहीच कुठं, कारण त्या पाठीमागे बघितलं लोक तिकडे उघड्यावर जायचे त्या पद्धतीने.
नाही इथं कुठे ह्या एरियात तर तुम्ही आता फिरा कुठे पहा बघू तिकडे मागं प्लॉट आहे, तिकडे मुतल जाते, ही रिकामी जागा पडीक तशी तिथंच लघुशंका करतात.
बरोबर. तर पंढरपूरच्या या पेट्रोल पंपासमोर जर तुम्ही बघितलं अशा पद्धतीचं माळवं विकण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात बसते ती. तर गावाकडनं अगदी आपल्या शेतातला काय भाजीपाला गोळा करून या ठिकाणी एक चार पैसे व्हावं अशा पद्धतीने या ठिकाणी महिला आपला उदरनिर्वाह करत असताना तर पण पंढरपुरांना चांगलं स्वच्छ या ठिकाणी माळवं मिळतंय का हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. जर तुम्ही बघितलं तर या बाजूला अशी अतिशय धुळीचं मोठं साम्राज्य या ठिकाणी आहे. एखादी छोटी जरी गाडी गेली तर त्या पाठीमागे मोठी धूळ या भागामध्ये उडते आणि ती संपूर्ण धूळ या ठिकाणी माळव्यावरती या ठिकाणी बसते आणि तेच पंढरपूरकरांना त्या ठिकाणी खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. कारण पंढरपूरची नगरपालिकेने त्याच्यावरती आजपर्यंत कोणतं काम केलं नाही. धूळ स्वच्छ करण्याचं किंवा धुळीवरती काय नियंत्रण आणायचं किंवा त्याच्यावरती काय उपाययोजना करता येतील अशा कुठल्याच प्रश्नावरती आजपर्यंत कोणतंच काम झालं नाही. हे चित्र या ठिकाणी बघायला मिळतंय. इथं महिलांना काय सोय इथं बाथरूमची?
सोयच नाही महिलांना बाथरूमची.
हा हा
उघड्यावरतीच कुठं तर पळायचं आणि इकडं तिकडं बसून यायचं. मग काय करायचं आता?
बर, अशी कोणती सोय केली नाही इथं नगरपालिकेने?
हा नाही नाही, कुठं सुद्धा सोय नाही.
हा
नाही सोय नाही.
विचित्र अवस्था करते पंढरपूरकरांची. साधी एखादी महिलांसाठी तुम्ही बाथरूमची सोय करू शकत नसाल तर तुम्ही नेमकं एवढ्या दिवसामध्ये पंढरपूरमध्ये केलंय काय हे देखील लोकांकडून त्या ठिकाणी सातत्यानं बोललं जातंय. महावीर नगरमधला वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधत असताना मी आता महावीर नगरमधल्या महावीर उद्यान या उद्यानामध्ये आलोय. खरं तर नेमकं उद्यान आहे या ठिकाणी स्मशानभूमी आहे असे या ठिकाणी चित्र बघायला मिळतंय. कारण आतमध्ये बघायला गेलं तर पूर्णपणे कचराच्या ढिगार तुम्हाला आतमध्ये बघायला मिळतील. या ठिकाणी मातीचा ढिगारा टाकलाय. आतमध्ये कोणत्याच उद्यानामध्ये ज्या ज्या गोष्टी असतात त्यातली एक सुद्धा गोष्ट या उद्यानामध्ये नाही. तर या उद्यानामध्ये बघायला गेलं तर साधं एखादं लहान लेकरू सुद्धा खेळायला येईल अशी परिस्थिती या उद्यानामध्ये नाही. नेमकं बंद आहे का चालू आहे हे करतं परिस्थिती वेगळी आहे. हा चालू आहे उद्यान हे, परंतु उद्यानामध्ये कोणती देखील सोयी सुविधा नाही आणि इथल्या नागरिकांना कुठंतरी पाय मोकळं करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी काहीतरी उद्यान असावं आणि ते उद्यान जर असं असलं तर त्या ठिकाणी लोकांनी काय करायचं हा देखील लोकांकडून त्या ठिकाणी प्रश्न हा विचारला जातो. या भागामधले म्हणजे महावीर नगरामधले असणारे अनेक उद्योग व्यावसायिक या भागामध्ये आहेत. नेमके व्यावसायिकांचं काय म्हणणं आहे, इथले काय प्रश्न उपस्थित करते जाणून घ्या. साहेब नमस्ते, काय प्रश्न आहे नेमके व्यावसायिकांनी या भागामध्ये?
नमस्कार नमस्कार. व्यावसायिकाला सगळ्यात मेन प्रश्न असतो वाहतुकीचा, आणि त्या म्हणजे वाहतूक जर व्यवस्थित असेल तर व्यवसाय करायला अडचण तर येत नाही.
बरोबर, हा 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 हा
आता आमच्या इथे मोठमोठ्या गाड्या भरपूर येतात, येऊ दे, येण्याबद्दल पण काही नाही, पण त्यांचं नाही का विभाजन व्यवस्थित होत नाही की बाबा या साईडला पार्किंग नसल्यामुळे मग त्यांना दोन्ही साईडला गाड्या कशी लावणं करणं असं चालू आहे.
बरोबर, हा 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 बरोबर, हा
ते एक. दुसरा प्रश्न आहे धुळीचा.
हम्म
धूळ इतकी जास्त झाली आहे की एक एक आता संध्याकाळी झाली आहे या वेळेला, पण दुपारी जर बघचाल गाड्या अशा दोन चार गेल्या की धूळ घेऊनच मग दिवसातून 2-3 वेळा तरी आम्हाला झटकून घ्यावंच लागतं.
हा हम्म आतमध्ये येतात. हा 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 बरोबर, हा
तिसरा आहे म्हणजे स्वच्छता, म्हणजे स्वच्छता इन the sense आपलं हा बाथरूमला वगैरे कोणाला जायचं असेल तरी ते जवळपास नाहीये काही.
बाथरूम, स्वच्छतागृह, हा तुमचे कामगार कुठे जातात?
आमचे कामगार जातात इथे बँकेच्या मागे एक मोठं ग्राउंड आहे, छोटंसं मैदान आहे, तिथेच जातात उघड्यावरच.
हा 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 उघड्यावरच.
आणि तिथे तर कचरा कुंडीही नाहीये, तिथे कचरा सुद्धा पडतोय आणि तिथेच ते लघुशंका पण करतात आहेत.
हा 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 बरोबर, हा हा
त्यामुळे या तीन तर मेन समस्या आहेत. बाकीचं लाईटचं वगैरे हे थोडंफार मेंटेनन्स मध्ये होतं, त्याचं काही नाही विषय.
बरोबर, हा. आता आम्ही पार्किंगची सगळ्यात मोठी पंढरपूरमध्ये ती मोठी सगळ्यात समस्या बघायला मिळते. तुमच्या दुकानाकडे एखादी मोठी गाडी माल उतराय जरी आली संपूर्ण रोड पॅक बघायला मिळतो आम्हाला.
तेच तर अडचण आहे.
हा हा
दोन्ही बाजूला पार्किंग जसं झालं ना की मग जेव्हा कोणाची गाडी वगैरे आली की ही अडचण होणार म्हणजे होणारच
बरोबर. तिथे फिरण्यासाठी मला महावीर उद्यान पण दिसलं त्या बाजूमध्ये, पण त्या उद्यानामध्ये कोणच नाही, माणूस कोण नाही तिथं.
आहे. उद्यानमध्ये कसं आहे की हे उद्यान इथल्या आजूबाजूचेच लहान मुलं जेव्हा खेळायचे तेव्हा ते खेळतात.
पण त्यामध्ये मातीचं ढिगारा आहे, त्यामध्ये पण कचरा आहे उद्यानामध्ये.
ते वारीच्या या आषाढी वारीला जो झालाय तो साफ काय झाला नाही,
हा आषाढी वारी झाल्यावर परत त्याच्यावर नाही, पुढच्या वारीला साफ होईल.
काय आता कल्पना होईल ते आषाढी वारीपासून तर तसंच आहे.
हा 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 बरोबर. परंतु तुम्ही व्यावसायिकच्या नात्यानं पंढरपूर नगरपालिकेचा प्रामाणिकपणे कर भरताय, त्यांचा काय टॅक्स असेल तुम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे देताय, पण एक व्यावसायिक म्हणून नगरपालिका तुमच्यासाठी काय सुविधा केली?
अगदी अगदी. नाही, आम्हाला तशी खरं सांगायचं का जास्त सुविधांची माझी अपेक्षाही नाही.
हा हा हा
रेग्युलर सामान्य नागरिकासाठी ज्या सुविधा लागते तेवढ्या त्यांनी जरी दिल्या ना पुष्कळ आहे,
मूलभूत प्रश्न सुटले पाहिजे.
बस, दुसरं काही गरजेचं नाही.
हा बरोबर आहे. खरं तर बाकीच्या सोयीसुविधा राहू द्या, तुम्ही हाय लेवलच्या सोयीसुविधा राहू द्या, म्हणजे मूलभूत प्रश्न आहेत लोकांचे, म्हणजे रस्त्याचे, धुळीचे, शौचालयाचे, एवढे साधे साधे जरी प्रश्न सुटले तरी पण लोक या ठिकाणी तुमच्यावरती समाधान येतील. पण गेले अनेक वर्ष झालं ते प्रश्न त्या ठिकाणी इथल्या प्रशासनाला किंवा इथल्या सत्ताधाऱ्यांना सोडवता आले नाहीत. तर एका सलूनच्या दुकानामध्ये आपण आलोय, काही लोक बसले ते त्यांच्यासोबत संवाद साधतोय. दादा नमस्ते.
नमस्ते.
तर वेगवेगळ्या लोकांना भेटतोय आम्ही, व्यापारी लोकांना भेटतोय, उद्योजकांना भेटतोय, महिलांना भेटतोय. मोठे प्रश्न या भागामध्ये सांगतात, आहे का तशी परिस्थिती?
प्रश्न आहेत तसे, आणि जनतेच्या मनातलं ओळखणारा नेता पाहिजे खरं तर.
बर.
आणि अडचणी सोडवणारा उमेदवार असेल तर निवडून येईल.
कोणाच्या येते मला प्रश्न
जनतेच्या मनातलं काय सांगता येत आहे?
सांगता येत नाही. बरं. काका नमस्ते. नाही निवांत बसलो संध्याकाळचं.
बसले
बरं, काय काम करतो?
सोडून दुकानात आहे.
आपलं जागा आहे.
आपलं पोरांच्याच मुलाखत.
हां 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 बरं. किती वर्षापासून दुकान आपलं इथं?
माझं 10-15 वर्ष झालं आहे.
बरं. मी जेव्हापासून या भागामध्ये येतोय त्या पद्धतीने इथं अशीच परिस्थिती आहे, यामध्ये काय बदल झालेला दिसत नाही.
काय नाही, रस्ते पाणी लाईट आहे, पाणी आहे जरा, पण रस्ते थोडे खराब आहेत, धुळीचं प्रमाण जास्त आहे.
हां, ट्रॅफिक कायम जाम झालं असतं. आता देखील इथं बघा शकताय तुम्ही, कॅमेरामॅन आमचे तुम्हाला दाखवतील पाठीमागं, कॅमेरामॅन दाखवतील पूर्णपणे ट्रॅफिक या ठिकाणी जाम झालं.
हे ट्रॉफिकचं दुनियाच्या इकडे बघ.
या तर अक्षरशः या ठिकाणी दोन्ही पण गाड्या या ठिकाणी पॅक झाल्या, कारण पलीकडे साईडने गाडी लावली, कारण या ठिकाणी कोणती देखील पार्किंगची व्यवस्था या भागामध्ये बघायला मिळत नाही.
नाही,
साहेब, खरं तर काय अजून या भागामध्ये धुळीचा प्रश्न असेल, बाकी बाथरूमची काय व्यवस्था इथं?
बाथरूमची व्यवस्थाच नाही. पाठीमाग बँकेत जाऊन लोक काटाड्यात करत होते सगळे दुकानदार वगैरे, बाथरूमची व्यवस्था नाही, अजिबात सुविधा नाही.
बरं. हां, बाथरूमला इथं अजिबात काहीच केलं नाही. तुम्ही काय टॅक्स बिक्स भरत नाही नगरपालिकेला?
आमचे सगळे टॅक्स जाते सगळ्यात ना, टॅक्स भरल्याशिवाय दुकान चालू राहते ते.
हा, आणि मग त्याला बाथरूम सोय करायला काय होतं इथं?
काय नाही, बाथरूमची सुविधा नाही. गुंड होते ते काढले पाठीमागचे, बँकेच्या मागे लोक जातात, पण सगळे सगळे जाते, पर्याय.
हां हां बरं, पर्याय नाही. पंढरपूर नगरपालिकेनं केलेलं महावीर नगरामधलं तुम्ही या ठिकाणी शौचालय उघडपणे बघू शकताय. तर अशी परिस्थिती या महावीर नगरातली आहे. इथं अनेक मोठ्या प्रमाणावरती लोक व्यावसायिक आहेत, कपडे दुकानदार मोठ्या प्रमाणात आहेत, त्या बाजूमध्ये बँका आहेत. त्या ग्रामीण भागातले अनेक लोक या ठिकाणी कामासाठी येत असतात, परंतु जर त्यांच्या बाथरूमची व्यवस्था साधी नगरपालिकेला करता आली नाही तर नगरपालिकेने एवढे दिवस काय केलंय हा खरं तर जनतेमधून हा प्रश्न उठवला जातोय. या बाजूला जर तुम्ही बघितलं संपूर्णपणे त्या ठिकाणी गाढवा येते, त्या बाजूला डुकरं येते, अतिशय घाण आहे, या बाजूला दुर्गंधी अक्षरशः. पण या ठिकाणी लोकांना लघुशंकेसाठी याच भागामध्ये यायला लागतंय, कारण या जवळ कुठंच बाथरूमची व्यवस्था या नगरपालिकेनं अजून देखील त्या ठिकाणी केलेली नाही. त्या लोकांना हा सातत्यानं त्रास सहन करावा लागतोय. लोकांना त्या ठिकाणी मोठा प्रश्न त्यांच्यासाठी उपस्थित असताना देखील पण नगरपालिकाच कोणत्या या प्रश्नावरती आवाज उठवायला तयार नाही. त्यामुळे ही शहरातली दुर्गंधी या ठिकाणी बघायला मिळते. महत्वाचा चौक आहे. या बाजूला बघितलं पंढरपुरातलं सगळ्यात मोठं म्हणजे लाईफस्टाईल मोठं दुकान आहे कपड्याचं मोठं. या ठिकाणी ग्रामीण भागातले लोक देखील या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात, परंतु त्याच्या समोरच अशी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. तर दर्शक हो, हा देखील प्रश्न आपल्यासाठी विचार करायला लावणार आहे, कारण एवढ्या दिवस 40 वर्ष जवळपास एक हाती सत्ता असताना नगरपालिकेची साधं महावीर नगरामध्ये जर आपल्याला बाथरूम करता येत नसेल तर खरं ही लाजिरवाणी गोष्ट म्हणावी लागेल. म्हणून तर जनता म्हणते, सांगा तुम्हाला पुन्हा का निवडून द्यायचं.